पुण्याच्या वैभवशाली सार्वजनिक गणेशाच्या विसर्जन मिरवणुकीची सांगता यंदा विक्रमी 34 तास 44 मिनिटांनी झाली. शनिवारी सकाळी 9:30 वाजता सुरू झालेली विसर्जन मिरवणूक रविवारी रात्री 8 वाजता संपली. रविवारी रात्री 8 वाजता शेवटच्या बाप्पाचं विसर्जन झालं. मानाच्या 5 गणपतींचं विसर्जन गतवर्षीच्या 2.5 तास आधी होऊनही पोलिसांच्या ढिसाळ नियोजनामुळे मिरवणूक रेंगाळली. ती संपण्यास तब्बल 4.25 तास विलंब झाला. मिरवणुकीनं गेल्या 3 वर्षांच्या वेळेचा रेकॉर्ड मोडलाय. ढोलताशा पथकांमधील सदस्य संख्येबाबत पोलिसांची शिथिलता, वादकांची संख्या नियंत्रणात ठेवण्यात मंडळे पोलिसांना आलेलं अपयश, डीजेचा दणदणाट, सुट्टीचा दिवस असल्यानं झालेली गर्दी या सगळ्यांमुळे हा उशीर झाला. एकेकाळी गणेश विसर्जन मिरवणूक अवघी 6 तास चालायची. मात्र शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक 6 तासावरून गेली 34 तासांवर गेली आहे. 1984 पासूनची आकडेवारी बघितली तर गणपती विसर्जन मिरवणुकीच्या तासात सातत्यानं वाढ झाली आहे. त्यामुळे सरासरी 34-30 तासांचा विक्रम यंदा मोडीत निघाला. मिरवणूक कमी वेळेत करण्यासाठी पुणे पोलिसांचे प्रयत्न अपयशी ठरले. या सगळ्यांमुळे पुणे पोलिसांचं सूक्ष्म नियोजन फसलं का, अशी चर्चा सध्या सुरू आहे.